नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
महात्मा ज्योतिबा फुले, लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर, आमचं दैवत स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे या महामानवाला अभिवादन करून, खरं तर हा उमापूरचा कार्यक्रम एका दिवसाचा, मला वाटतं काल चार वाजता सरांची पोस्ट पडली आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण सगळेजण जमलात. या कार्यक्रमाला उपस्थित गेल्या तीन वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी ओबीसीची चळवळ चालू ठेवली असे सगळ्यांचे लाडके मोडके प्राध्यापक लक्ष्मण हाके सर, नवनाथ वाघमारे, सर्व सन्मान्य व्यासपीठ, आमचे सानप सर असतील, आमचे बारगाई साहेब असतील, आमचा सुनील असेल आणि माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारा माझा अनुज चपटे असतील, सर्व सन्मान्य व्यासपीठ जमलेल्या माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, खरं तर आता आता काही लोकांनी सांगितलंय डुप्लिकेट वर्सेस ओरिजिनल. मी या महाराष्ट्रात अनेक टोळ्या पाहिल्यात, जसे की डाका टाकणारी टोळी, चोऱ्या करणारी टोळी, पण आता एक नवीन टोळी उदयास आली, जात चोरणारी टोळी. आणि जात चोरणाऱ्या टोळीपासून आपल्याला सगळ्याला सावधान राहायचंय. एक बीडचा कोणतरी पळकुटे पळकुटे त्यांनी सांगितलं की उद्या ओबीसीच्या नेत्याला आम्ही अडवतो. माझं चॅलेंज आहे त्याला, तुझ्यात हिंमत असेल ना तर उद्या अडवूनच दाखव. साधा प्रयत्न कर म्हणा, प्रयत्न. उद्या अडवता नुसता प्रयत्न कर, जागेवर जर नाही अडव करून तर आम्हाला नावाचं ओबीसी म्हणायचं नाही. या महाराष्ट्रात आम्ही लोकशाहीची भाषा बोलतो. आता प्रत्येकाने सांगितलं आबाची गाडी जाळली, सर्वांवर नऊ हल्ले झाले, पण ह्या अवलादी आहेत ना, अवलादी हे लपून छपून हल्ले करणारे अवलादी आहेत. उघड समोर समोरून याच्यात हिंमतच नाही. हिंमत असेल तर समोर समोर या. मला किती धमक्या आल्या, आमच्या स्टेजवर बसणाऱ्या प्रत्येकाला धमक्या आल्यात. आमच्या माऊलीवर खोटा गुन्हा दाखल केला, आमच्या सुनील असेल, आमचे सानप सर असतील. अरे बाबा हो, या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण करण्यात अठरा पगड जातीचाच मोठा वाटा आहे. वाचा शिवा म्हणून वाचला शिवा, आम्ही इथेच वाचायचो. छत्रपती शिवाजी महाराज आमच्यासाठी दैवत आहेत, आजही आहे, कालही होते, आजही आहे आणि उद्याही राहतील.
मी सकाळी सर एक पोस्ट केली की माझ्या शरीरात रक्ताचा थेंब असेपर्यंत हाके सरांची सावली म्हणून मी काम करणार. खाली एका जातीवाद्याने लगेच कमेंट टाकली, म्हणे तू धनगराच्या आरक्षणात कशाला गेलता? आता जातीवाद्याला सांगितलं सांगायचं मला की बळीराम खटके त्या जातीच मला ती जातच मुळात धनगर आहे आणि त्या धनगराचं आरक्षण जर चालू असतं तर बळीराम खटके त्या स्टेजवर दिसणारच ना. पण जे आमचं ओबीसी म्हणून आमचं आरक्षण आहे साडेतीन टक्के ते टिकवण्यासाठी या दोघांच्या पाठीमागे उभं राहायचं, शंभर टक्के काम करू. ज्यावेळेस आम्हाला एसटीचं भेटल त्यावेळेस भेटल, पण आता आता जिल्हा परिषद पंचायत समिती आल्या, आम्ही कशातून लढायचं? कारण आम्ही केंद्रात ओबीसी आहे. आता काही लोकांनी सांगितलंय की मला वाटतं हे सर्कल ओबीसीला सुटलंय, उमापुर सर्कल ओबीसीला सुटलंय. आता याच्यात डुप्लिकेट ओरिजिनल होणार त्यात काही वाद नाही, पण या गावगाड्यातल्या या सर्कलमध्ये लोकांना तर माहिती आहे ना आपला कोण आणि परका कोण. मग आपला ओळखायला शिका. आता माझ्या कृष्ण भाऊनी सांगितलंय की गेले पंचवीस वर्ष, तीस वर्ष, चाळीस वर्ष आमच्या धनगर वस्तीला जागा नाही, म्हणजे जायला रस्ता नाही. कृष्णा भाऊ सांगतो इथून पुढे भीक मागायचं नाही. ज्याच्या ज्याच्याकडे तुमची ग्रामपंचायत आहे त्याला एक निवेदन द्या, दोन निवेदन द्या. जर भाषा निवेदनाची भाषा कळली नाही तर यांच्या कमरात लाथा घाला, तोपर्यंत आपल्याला आपल्या जायला रस्ता भेटणार नाही. काही लोक उघड उघड धमक्या देतात, धमक्या द्यायचा प्रयत्न करतात, पण आमच्या आता उमरच्या बांधवांनी आमच्या सांगितलंय की आम्ही मल्हारराव होळकरांच्या अवलाद आहे. मला त्या जातीवादी लोकांना सांगायचंय, यापुढे जर ह्या दोघांच्या केसाला जर धक्का लागला तर या महाराष्ट्रात तुम्हाला फिरणं सुद्धा मुश्किल करून फिरणं. म्हणून असे सुके सुके धमक्या देणं बंद करा. आणि हे गिधाड आहेत ना गिधाड, फेसबुकवर डुप्लिकेट अकाउंट तयार करूनच बोलू शकतात, समोर समोर यांच्या अवलाद या अवलाद बोलूच शकत नाही. डुप्लिकेट अकाउंट तयार करणार आणि अकाउंट तयार केल्यावर त्याच्यातून तुम्हाला आम्हाला टार्गेट करणार. यापुढं अशा गोष्टी या महाराष्ट्रात खपवून घेतल्या जाणार नाहीत, कारण आमची सहनशीलता संपली आहे, संपत चालली आहे. तुम्ही आमच्या प्रत्येक नेत्यावरच जर शिवेगाळ्याची भाषा जर द्यायला लागलात तर मला तुम्हाला एकच उदाहरण द्यायचंय, त्या पळपुट्याला तो म्हणला ना उद्या की आम्ही बीडचे सभा उधळून लावू, तर ओबीसीची ताकद ओढ पाहिली की नाही त्याला विचारा अगोदर, आणि मग हे डेअरिंग कर म्हणा तो उद्याची. तो आमच्या नेत्याला काय अडवतो? कारण त्याच्यात हिंमतच नाही. त्याला जर अडवत असता तो बोललाच नसता, कारण त्याला प्रकाश झोतात यायचंय, मीडियामध्ये यायचंय. उद्या ओबीसी सभा उधाणार म्हणजे मीडिया त्याच्यापाशी गेली, मीडियाने त्याला कव्हरेज दिलं, उधाणार उधाणार, अरे उधाणार कुठं बोलून दाखवत नसतो. त्याच्यामुळे ह्या ह्याच्या गोष्टी आहेत ना, बंद करा. आणि माझी तुम्हाला सगळ्याला एक नम्रतेची विनंती आहे, या गावगाड्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आपल्याला भेटलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने आपण चालणार लोक आहोत. त्याच्यामुळं आपल्या बापदाद्यांनी गुलामगिरी पत्करली, आतापर्यंत तेच चाललं, पण येणाऱ्या पिढ्याच्या गुलामगिरीत आपल्याला जगणं मुश्किल. तुमचे आमचे तुम्ही आम्ही सुद्धा गुलामगिरीत जगलोय जवळपास, पण येणाऱ्या पिढ्या जर गुलामगिरी मुक्त करायची असतील तर आपलं कोण आणि परक कोण ओळखायला आपण शिकलं पाहिजे. वेळ खूप झालाय, बोलणारे अजून दोन वक्ते आहेत, त्याच्यामुळे जास्त काही बोलत नाही, पण तुम्हाला एक हात जोडून नम्रतेची विनंती करतो, येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहेत. काही लोक म्हणतील आपला हा उमेदवार आहे, कारण आपण जोपर्यंत आपली ताकद दाखवणार नाही तोपर्यंत आपलं काहीच होणार नाही. त्याचे उत्तम उदाहरण तुम्हाला सांगतो. मी दोन हजार पंचवीस ची घनसावंगी विधानसभेची निवडणूक लढलो. माझ्या डोक्यातही नव्हतं विधानसभेची निवडणूक लढायची, पण एकच ठरवलं, ज्या जातीवादी आमदारांनी, ज्या राजेश टोपेंनी जे आंतरवाली सराटीचे आंदोलन उभा केलं त्याला पाडायसाठी फक्त बळीराम खटके उभा राहिला. आणि त्या घनसावंगी मतदारसंघातल्या ओबीसीनी सुद्धा दाखवून दिलंय की आम्हाला विरोध केल्यावर काय होऊ शकतं. त्या घनसावंगी मतदारसंघातले जवळपास तेवीस हजार मतदार हे माझ्या पाठीशी उभा राहिले आणि राजेश टोपेला पाडण्यात आपण यशस्वी झालो. आणि राहिलं धमकी देणाऱ्याला सांगायचं, तुमच्या माध्यमातून सांगतो, आम्ही तेजोर हे जे बसलेले आहेत ना, सुनील असेल, आम्ही सगळे जण असेल, गेवराईला तुम्ही आमची ताकद पाहिली, पाहिली की नाही ताकद? आम्ही आठ दहा जणच होतो, पुढे सात आठ हजाराचा मोठ होता. अरे भेणारे असतो तो वापस गेला असतो, पण आम्ही मल्हारराव होळकरांच्या अवलादी लढणारी अवलादी आमची. समोर समोर गेलो, समोर समोर फिरलो. त्याच्यामुळे अशा धमक्या भिमक्याला घाबरणारी अवलाद आमची नाही.
कारण आम्ही लढतोय, आमच्या हक्कासाठी लढतोय. तुम्ही लढताय ते तुमच्या हक्कासाठी लढता. तुम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे याच्यात दुमत नाही, पण आमच्या ताटातलं काढून कदापिही तुम्हाला देऊ शकणार नाही. एकीकडे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की ओबीसीला धक्का न लावता, काय म्हणले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, ओबीसीला धक्का न लावता आरक्षण दिलंय. तर आमचं या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला सांगणं आहे, ओबीसीला धक्का कसा लागत नाही हे तुम्ही एकदा जाहीर करा. नाही तर येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषदला तुम्हाला सगळ्या बसलेल्या माझ्या बांधवाला एक हात जोडून विनंती आहे, मुख्यमंत्री म्हणतात तुम्हाला धक्का न लागता आरक्षण मराठा समाजाला दिलं, तर आपणही आता हे वेळेस एक काम करायचं, भाजपला आणि कमळाला धक्का न लावता मतदान करायचं. आलं लक्षात? भाजपला बी धक्का नाही लागला पाहिजे, कमळाला सुद्धा धक्का नाही लागला पाहिजे, असं मतदान करायचं. पण मतदान करीत असताना पुढचा माणूस कोण आहे, आपला माणूस बघून मतदान करा, ही तुम्हाला सगळ्याला विनंती करतो. थांबतो. भला आपला माणूस फटका असेल तुटका असेल, त्याच्याजवळ पैसे नसतील, पण सगळ्यांनी मतरूपी आशीर्वाद त्याला द्या. जोपर्यंत तुम्ही त्याला मतरूपी आशीर्वाद देणार नाही, जोपर्यंत त्याची ताकद निर्माण होणार नाही, तोपर्यंत तुमची सुद्धा या गटामध्ये तुम्हाला सुद्धा किंमत भेटणार नाही, ध्यानात ठेवा. जर उमापुर गटात आपला माणूस निवडून आला तर हे झाल्या ओबीसीची मान उंचावणार आहे, आणि जर आपला माणूस पाडायला कारणीभूत राहिला तर येणाऱ्या दोन हजार एकोणतीसला हे जे काही तुमच्या म्हणजे मतदारसंघातले नेते लोक आहेत ना, हे तुमच्या दारात लोटांगण घेतल्याशिवाय राहणार नाही, ध्यानात ठेवा. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, आपला कोण आणि परको कोण ओळखा, आपल्याला माणसाला मतदान करा. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समित्या ताकदीने लढूया, लढूया नाही या महाराष्ट्रात आपण लढणारच आहोत, एकही जागा सोडणार नाही. एस सी एस टीची जागा वगळता आपण एकही जागा सोडणार नाही. आपण आपल्या पद्धतीने निवडणुका लढणार आहोत. तुम्ही सगळेजण इथला उमेदवार जो कोणी असेल एक बैठक घेऊन उमेदवार ठरवा, दोन पंचायत समिती एक जिल्हा परिषद, त्याच्या पाठीमागे सगळेजण खंबीरपणे उभा राहा. भले आपल्याला पैशाचे आमिष दाखवतील, पण पैशासाठी पुढच्या पिढ्या बरबाद करू नका, हीच विनंती तुम्हाला करतो. थांबतो. जय हिंद, जय ओबीसी.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.